Chandrapur जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात तीन महिलांचा मृत्यू झालाय. सिंदेवाही तालुक्यातील मेंढा माल गावाशेजारच्या जंगलात ही घटना उघडकीस आली. सिंदेवाही शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या मेंढा माल गावातील या महिला गावातील अन्य महिलांसह जंगलात तेंदुपाने तोडण्यासाठी गेल्या होत्या. दुपारपर्यंत या महिला घरी परत न आल्याने त्यांचा शोध घेण्यात आला. वनविभाग आणि स्थानिक गावकऱ्यांनी शोध घेतल्यावर तिघींचे मृतदेह आढळले. मृतक महिलांमध्ये सासू सुनेचा समावेश आहे. कांता चौधरी, शुभांगी चौधरी आणि रेखा शेंडे अशी मृतकांची नावे आहेत. सर्व मृतक मेंढामाल येथील रहिवासी आहेत. वनविभागाने मौका पंचनामा करून सर्व मृतदेह ताब्यात घेतले असून पोस्टमार्टमसाठी सिंदेवाहीला रवाना केले आहेत. घटनास्थळी तातडीने कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले असून हल्लेखोर वाघिणीचा शोध सुरू आहे. वाघाने केलेल्या हल्ल्यात एकाच वेळी तीन लोकांचा जीव जाण्याची जिल्ह्यातील आणि बहुधा राज्यातील ही पहिलीच घटना आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनास्थळी मोठ्या वनविभागाचे कर्मचारी दाखल झाले आहेत.